श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीला करण्यासारखे 10 उपाय जाणून घेणार आहोत. 10 पैकी तुम्हाला जे करणं शक्य आहे ते नक्कीच करा. सगळे करणं शक्य असेल तर सगळे करा, कारण प्रत्येक उपाय सोपा आहे तितकाच तो प्रभावी देखील आहे. एकादशी तिथी म्हटलं तर भगवान विष्णूंना समर्पित असते आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला हवा असेल तर नक्कीच आपण ह्या दिवशी हे उपाय करून बघायला हवे. भगवान विष्णूंचा एकदा आशीर्वाद मिळाला की लक्ष्मी माता आपोआपच विष्णू ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी येते म्हणजे येते. चला मग जाणून घेऊया कुठले उपाय आपल्याला करायचे आहे. तर उद्या म्हणजे 6 फेब्रुवारी 2024 रोजी आहे षटतिला एकादशी आणि ह्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर जे आपण विशेष तिथींना किंवा मग सणावाराला जी गोष्ट करतो ती करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचा लेपन करायचं आहे. त्यासोबतच ह्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद आणि थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. त्यानंतरची दुसरी जी vastu tips आहे ती अशी की भगवान विष्णूंना केशरच्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. हे बघा, घरामध्ये थोडंसं केशर असेल तर ते केशर मिक्स करून त्या दुधाने भगवान विष्णूंना अभिषेक घाला. नक्कीच आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी ह्या एका छोट्याशा उपायाने मदत होत असते. यासोबतच आपल्याला पुरुष सुक्त म्हणून भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. त्यानंतरची दुसरी vastu tips किंवा दुसरा जो उपाय आहे तो असा की भगवान विष्णूंना दूध, भात, खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून दाखवावा, धनवृद्धी होते. आता बरेच जण म्हणतात की एकादशीला व्रत असतं, मग असा नैवेद्य का दाखवायचा? तर हे बघा, उपवास किंवा व्रत जे असतं ते आपल्यासाठी असतं, देवाला आपण दुसरा नैवेद्य नक्कीच दाखवू शकतो. तर तुम्ही जर उपवासाचं दाखवणार असाल तर तुम्ही उपवासाचंही दाखवू शकतात, पण जर दूध, भात, खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवता आला तर आवर्जून दाखवा. त्यानंतर तिसरा उपाय, कामामध्ये सतत जर अडचणी येत असतील तर तुम्ही हा छोटासा उपाय करा. उपाय काय करायचा तर भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्या इथे भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण मूळ रूपाला महत्त्व द्यायचं आहे. तर विष्णूच्याच रूपात जा, पण विष्णूंचं मंदिर नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात नक्कीच जाऊ शकतात किंवा श्रीकृष्णाचं मंदिर असेल तर तिथे जाऊ शकतात. तर ह्या मंदिरात गेल्यानंतर एक श्रीफळ आणि थोडेसे बदाम अर्पण करायचे आहे. त्या ठिकाणी एक श्रीफळ आणि थोडेसे बदाम अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुमच्या कामामध्ये जे अडथळे येत आहे ते दूर होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुमच्या कामातील अडथळे दूर होण्यास मदत होईल. त्यानंतरचा पुढचा उपाय, या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचा पुरेपूर प्रयत्न करा. पिवळ्या रंगाचे जे काही तुमच्याकडे वस्त्र असतील ते परिधान करण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे नसतीलच तर मग तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल का होईना पण जवळ आवर्जून बाळगा. त्यासोबतच कपाळाला हळदीचा टिळा देखील आवर्जून लावायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला पिवळ्या रंगाची फळं, पिवळ्या रंगाचं धान्य विष्णूंच्या मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहे पिवळ्या रंगाच्या, मग फळं असू द्या किंवा धान्य असू द्या किंवा मग वस्त्र असू द्या, हे जे गरजू व्यक्ती आहे त्यांना देखील तुम्ही दान करू शकतात. दान करण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही खूप काही दान करा, तुमच्या परिस्थितीनुसार जे शक्य होणार आहे तशा पद्धतीने तुम्ही दान केलं तरीही चालणार आहे. परंतु या दिवशी दान करायला महत्त्व आहे आणि विशेषतः पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायला जास्त महत्त्व आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की तुळशीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी आपण तुळशीजवळ तुपाचा दिवा लावतच असतो, पण एकादशीच्या दिवशी सकाळीही एक तुपाचा दिवा लावायचा आणि संध्याकाळी देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता बऱ्याचदा काय होतं की वृंदावन असं असतं ना भिंतीला अगदी चिटकून की आपल्याला प्रदक्षिणा घालता येत नाही. मग अशा वेळेस आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायच्या असतात, हे बऱ्याचदा आपल्याला ठाऊक नसतं आणि मग तुळशीला प्रदक्षिणा घालायचं राहून जातं. तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकतात किंवा तुमच्या इथे कुठे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जर असं प्रकारचं वृंदावन असेल जिथे तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता तर त्या ठिकाणी देखील तुम्ही प्रदक्षिणा घातली तर हरकत नाही. यासोबतच तुळशीला लाल कलावा म्हणजेच लाल रंगाचा धागा जो असतो ना तो देखील आपल्याला आवर्जून बांधायचा आहे. फक्त काळजी घ्यायची आहे की तुळशीला खूप आपला स्पर्श होणार नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला तो कलावा बांधायचा आहे. त्यानंतरची पुढचा जो उपाय आहे तो असा की उद्याच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. जर तुमच्या डोक्यावर सतत कर्जाचा भार असेल, कर्जाचा डोंगर संपतच नसेल तर नक्की तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. कर्ज उतरण्यासाठी हा हमखास रामबाण असा उपाय आहे. पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा आणि त्या ठिकाणी जल अर्पण करायचं. यासोबतच आपल्याला पिंपळाला देखील 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. कर्ज समस्या सुटण्यासाठी अजून एक उपाय असा आहे की जो आपण घरच्या घरी करू शकतो. तो कसा, तर भगवान विष्णूंना आपल्याला शंखामध्ये पाणी भरून मग अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा, तर पुरुष सुक्तम म्हणून किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून आपण अभिषेक करू शकतो. आता हा अभिषेक घालत असताना आपल्याला शंख वापरायचा आहे. शंखामध्ये पाणी घालायचं आणि या शंखाने विष्णू भगवानांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकतात, बाळकृष्णाची नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांची देखील मूर्ती घेऊ शकतात आणि दोनही मूर्त्या असतील तर तुम्ही शेजारी शेजारी ठेवून अशा प्रकारचा अभिषेक घालू शकतात. तर बघा, छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे, कारण शंख म्हटलं तर लक्ष्मी मातेलाही प्रिय आहे आणि भगवान विष्णूंनाही प्रिय आहे आणि अशा शंखाने जर आपण अभिषेक घातला तर नक्कीच आपल्यावर त्यांची कृपा होईल, कर्जापासून मुक्ती होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळेल. तशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय असा की जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला विष्णूंच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा स्वामींच्या फोटोसमोर, तुमच्याकडे विष्णूंचा फोटो नसेल तर मग तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर 1 रुपया किंवा 11 रुपये किंवा 21 रुपये ठेवायचे आहे. आता दिवसभर आपल्याला हे असेच ठेवायचे आहे. पूजा सुरू होण्याच्या पूर्वी ठेवायचे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला हे पैसे उचलून घ्यायचे आहे. 1 रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालणार आहे, पण मग हे उचलल्यानंतर आपल्याला आपल्या ते पाकिटामध्ये ठेवायचं.
पण ठेवताना मात्र एक काळजी घ्यायची की ते आपल्याकडनं परत खर्च होता कामा नये, ते कायमस्वरूपी आपल्याला आपल्या पाकिटात ठेवायचं आहे. म्हणूनच सुरुवातीला सांगितलं तुम्ही 1 रुपयाचं नाणं घ्या किंवा मग 11 रुपये घेऊ शकतात, पण आपल्याला ते आठवणीत ठेवायचं आहे की हे पैसे आपल्याला खर्चायचे नाही. छोटासा उपाय आहे, आर्थिक संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी खूप प्रभावी असा हा उपाय मानला गेला आहे. आता तुम्हाला दोघंही पती पत्नींना जर अशा प्रकारे पर्समध्ये हे पैसे ठेवायचे असतील तर तुम्ही 1-1 रुपयाचे 2 नाणे ठेवू शकतात आणि ते पैसे तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो असा की तुळशीला आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडंसं दूधही अर्पण करायचं आहे. बघा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा मग संध्याकाळच्या वेळेस करू शकतात. आता एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही, पण दुधाचे थोडंसं अगदी दूध टाकायचं म्हणजे खूप ग्लासभर ओतायचं नाही, तर अगदी एक आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना तेवढं भरून दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळदही अर्पण करायची आहे. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीजवळ तुळशीची आरती म्हणायची आहे. बघा आपण सगळ्या देवदेवतांच्या आरती करतो, परंतु तुळशीची आरती क्वचितच कुठल्या तरी घरी होत असेल, पण एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीजवळ तुळशीची आरती म्हणायची आहे आणि अशा पद्धतीने तुळशीला नमस्कार करायचा आहे. जेव्हा आपण तुळशीला नमस्कार करतो तेव्हा आपोआप तो विष्णू भगवानांपर्यंत, लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचत असतो. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे त्यामध्ये सेवा दिलेल्या आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या, तर हे बघा आता अभिषेकाबद्दल आपलं बोलून झालं. अभिषेकामध्ये पुरुष सुक्तम आवर्जून म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणायला फक्त 20 ते 25 मिनिट लागतात, तेवढं आपल्याला एकादशीच्या दिवशी म्हणायचंच आहे. या व्यतिरिक्त संक्षिप्त भागवत जे आहे ना ते देखील आपल्याला त्याचा देखील एक पाठ करायचा आहे. अशा पद्धतीने आपण सेवा करू शकतो. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राची एक माळ जप देवघरासमोर बसून आपल्याला करायचे आहे. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या दिवशी व्रत करणं शक्य नसेल तर हरकत नाही, परंतु या छोट्या छोट्या ज्या सेवा सांगितल्या त्या आवर्जून करा, नक्कीच त्याचे खूप छान असे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडू लागतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.